नमस्कार, मी श्रद्धा मस्के, लोकनजर चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, मनपा निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्रकडे एकदम जोरासोराने चालू आहे. त्याचबरोबर आपण पाहू शकता, रिपाईच्या जे निवडणुकीमध्ये रिपाई सीट जे उपलब्ध आहेत सध्या, तर या निवडणुकीमध्ये तुम्ही जनतेला काय आवाहन कराल आणि उमेदवाराला तुम्ही काय संदेश देणार?
उमेदवाराला की जनतेला?
जनतेला.
जनतेला मी हे संदेश देईल की संविधानाप्रमाणे सगळ्यांना हक्क आहे मतदानाचा. पण घरात राहिलं तर तुम्ही तो मतदानाचा हक्क बजावू शकत नाही. तेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडा आणि आपला हक्क बजवा, आपण मतदान करा. एक एक मत महत्वाचं ठरू शकतं. आजपर्यंत जर आपण इतिहास बघितला, मागचा इतिहास बघितला, आमदारकीच्या निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका, म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका सुद्धा काही काही लोक 5 मतांनी, 4 मतांनी पडलेले आहेत. आमचे उमेदवार उभे आहेत इथे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उमेदवार उभे आहेत, त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. आमची युती राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार, समाजवादी पक्ष, आप, कम्युनिस्ट पक्ष, फॉरवर्ड ब्लॉक ऑल इंडिया यांच्याशी युती झालेली आहेत. आमचे उमेदवार उभे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार उभे आहेत, समाजवादी पक्षाचे उमेदवार उभे आहेत. आम्ही एका विचारानं पुढे चाललो आहे. विकासाचा मुद्दा आहे, परंतु त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, फुले शाहू आंबेडकरांचा विचार, मौलाना कलाम आझाद यांचा विचार आणि सर्व धर्म समभावाचा विचार, हा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. तेव्हा आमची जी आघाडी आहे, त्या आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. जय भीम.
जय भीम. चला तर जुळून राहा लोकनजर चॅनल करिता. श्रद्धा मस्के.